आम्ही पंधरा दिवस झाले त्याच्या निवेदन दिलेला होता. त्याच्यानंतर आठ दहा दिवसाच्या अगोदर एक निवेदन दिला होता की बावीस गावाचे जे पुनर्वसन आहे रखडलेले आहे ते तात्काळ करण्यात यावे. हर वर्षी पुराचे पाणी का नदीचे पाणी हे बॅक बॅकवॉटरमुळे आमच्या घरात घुसते सर्व लोकांच्या, त्यांच्यामुळे जो नुकसान होते, जे घरं आता सहा वर्षापासून पाणी येते ते जीर्ण झालेले आहेत. अशा परिस्थितीत आता पूर आला आणि आता पूर उतरल्यावर त्या घरामध्ये आम्ही राहू शकत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. आणि या परिस्थितीमध्ये आमच्या जीवाला, आम्ही त्या घरात राहायला गेलो, आमच्या जीवाला धोका झाला तर शासन आणि प्रशासन जिम्मेदार राहील. त्याकरिता आम्ही इथंच क-, जेव्हापर्यंत आमचे पुनर्वसन होत नाही तेव्हापर्यंत आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये इथंच राहण्याची, अ, निर्णय घेतलेला आहे आणि आमची खाण्यापिण्याची राहण्याची सोय शासनाने करावी.
मी शासनास अशी नम्र विनंती करते आणि प्रशासनासही अशी नम्र विनंती करते की आम्ही गेल्या काळ पुष्कळ वर्षापासून वडिलांपासून हा पुनर्वसन पुनर्वसनच चालत आलेला आहे. पुनर्वसन पुनर्वसन करता करता आता आई वडीलही गड्ड्यामध्ये गेले. शेवटी आमची वय अर्ध्या ह्याच्यामध्ये आलो आहोत. आमच्या पुनर्वसनाचा काही ठाव ठिकाणाच नाही आहे. तर आम्हाला शासनाला म्हणा, जिल्हाधिकारी साहेब, कोणत्या मी अधिकारी समोर एक नम्र विनंती करतो की आमचा पुनर्वसन होईल किंवा नाही होईल आणि झाला झाला म्हणतात तर त्या झाला किंवा नाही झाला याचा पण आम्हाला माहिती द्यावी. आणि दुसरी गोष्ट, आमच्या घरामध्ये आम्ही खरंच विनंती करते, विनंती त्या शासनाला आणि प्रशासनाला अशी विनंती करते की त्यांनी एकदा तरी आमच्या गावामध्ये आमच्या घरामध्ये येऊन पाहावा, आमच्या घराची, आमच्या गावातली, आमच्या लोकांची काय अवस्था आहे. तर आम्हाला सकाळचा दिवस जेव्हा आम्ही रात्री झोपतो ना तो दिवस सुद्धा आम्हाला सकाळ निघेल आणि तो दिवस दिसेल का या भीतीनं आम्ही त्या घरामध्ये राहतो आणि झोपत आहोत. फक्त एवढीच विनंती आहे. शासनाला खूपदा विनंती केली, खूपदा निवेदन दिले, खूप पत्र दिले, आंदोलन केल्या, खूप काही झालं आहे. आता शासनालाही माहित आहे, प्रशासनालाही माहित आहे, तरी आम्हाला या आता शेवटी आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांच्या ह्या अंगणामध्ये येऊन बसून आपली कंडिशन दाखवा लागत आहे. हे खूप गलिच्छ बात आहे. हे गोष्ट आम्हाला माहित आहे, तरी पण आम्हाला नाही लाजाना आम्ही त्यांच्या शासन दरबारी आलेलो आहोत. आम्हाला न्याय द्यावा एवढीच विनंती आहे.